बाळूमामा.
नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
श्री सद्गुरू बाळूमामांच्या कृपाआशीर्वादाने श्री संत सद्गुरू देव अवतारी बाळूमामा या जीवनचरित्र ग्रंथाचे वाचन.
यांच्या चरित्र ग्रंथाचे वाचन म्हणजे पारायण.
यामधून आपल्याला मामांचे अनेक लीला, अनुभव, कथा समोर येणार आहे आणि यातूनच योग्य बोध घेऊन आपण आपले आयुष्य सुखकर आणि समृद्ध बनवूया. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
देव माझा बाळूमामा.
बाळूमामांच्या नावानं चांगभलं. संतांची सेवा वाया न वजे. मुरगुडचे पांडुरंग गोंधळी वयाच्या सहाव्या वर्षापासून सद्गुरू मुळे महाराज गारगोटी यांच्या सेवेत असत. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये गुढीपाडव्या दिवशी मुळे महाराजांनी गारगोटीत समाधी घेतल्यानंतर बाळूमामा हे मुळे महाराजांचे अधिकारी शिष्य मानून ते मामांच्याकडे येऊन राहिले. ते चार वर्षे बकरी राखीत होते. फक्त दुसरीपर्यंत शिक्षण झालेले होते. बकरी राखताना पांडुरंग बराच अल्लडपणा करी. अक्कोळच्या बाळोबाच्या माळावर एकदा मामांच्या जवळपास सुमारे शंभर माणसे बसलेली असावीत. त्यांच्या समक्ष मामानी पांडुरंगाला जवळजवळ पन्नास वेळा काठीने चोपले. त्यावेळी पांडुरंगाने शांतपणे सहन केले आणि प्रत्येक वेळी मुळे महाराजांनी दिलेला मंत्र रामकृष्ण हरी म्हटला. अखेर मामा विनोदाने म्हणाले, अरे वा, जगातील प्रत्येक भूते मी काढली, पण पांडूच्या अंगातील भूत देव काही निघाले नाही. पांडुरंगाची संतावरील आणि नाममंत्रावरील अन्यन्य निष्ठा बघून मामांचे अंतकरण कळवळले. जणू आईच्या मायेने मामाने पांडुरंगाला जवळ घेतले. त्यावेळी मामांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. पांडुरंग आपल्या वडिलांसह गावाकडे गेला. पुढे एकदा सुरुपलीजवळ म्हसोबाच्या डोंगराजवळ मामांच्या दर्शनासाठी जाताच मामा म्हणाले, का आलास रे? पांडुरंग म्हणाला, तुम्हाला भेटण्याची इच्छा झाली म्हणून आलो. मामा म्हणाले, चल लेका, तुला पायताने मारीन. पांडुरंग म्हणाला, कुशाल मारा, पण मी तुमचेच दर्शन घेणार. मामा म्हणाले, बरं घे लेका. पांडुरंगाने चरणावर मस्तक ठेवून दर्शन घेतले. तेव्हा दहा रुपयांच्या चार नोटा चाळीस रुपये प्रसाद म्हणून त्याला दिले. पांडुरंगाने पैसे नकोत म्हणताच मामा म्हणाले, लेका प्रसाद घे, नाहीतर बघ. पांडुरंगाने ते स्वीकारले. तो घरी आला. बिद्रीच्या साखर कारखान्यात ड्रायव्हरच्या कामाच्या पाच जागा भराव्याच्या होत्या.
मामांच्या परवानगीने अर्ज केल्यावर ड्रायव्हर म्हणून नोकरी मिळाली. नंतर मामांना भेटून दर्शन घेतले. त्यांना साखर दिली. मामांनी थोडी साखर तोंडात टाकली. साखर कारखान्यात त्याची नोकरी चालू असून त्याचा संसार ठीकपणे चाललेला आहे. बालवयात मनोभावे केलेली देवभक्ती किंवा संतांची सेवा नेहमीच पुढील आयुष्यात उत्तम फळ देते असे आढळते. बालवयात मनोभावे केलेली देवभक्ती किंवा संतांची सेवा नेहमीच पुढील आयुष्यात उत्तम फळ देते असे आढळते. बालवयात सेवा पवित्र मनाने घडतेही. मामांच्या प्रसादाला बंदीचा हुकूम. इसवी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस मधील गोष्ट. कोल्हापूर जवळील पट्टण कोडोलीत विठ्ठल बिरदेवाची यात्रा होती. मामा त्या यात्रेला दर साल जात. सव्वा मन तांदळाचा भात आणि शिकरण यांचा प्रसाद करत. त्यावर्षी अन्नधान्यावर कडक नियंत्रणे होती. पाचहून जास्त माणसांचे अन्न एका ठिकाणी शिजवून देखील चालत नसे. नियम भलते कडक होते. मामा नेहमीप्रमाणे ठरल्या तिथीला कोडोलीत आले. त्यांचा तळ मंदिराशेजारी एका वडाच्या झाडाखाली होता. नेहमीप्रमाणे बऱ्याच मंडळींनी मामांच्या भोवती गर्दी केली होती. मामा तेथे अन्नदान करतात हे प्रसिद्ध असून पोलीस खात्याला हे ठाऊक होते. थोड्या वेळाने फौजदार साहेब आणि काही पोलीस मामांच्याकडे आले. फौजदार म्हणाले, तुम्ही फार धान्य खर्च करता असे आम्ही ऐकले आहे. तुम्ही यावेळी असे करून चालणार नाही हे लक्षात ठेवा. आता एवढे धान्य शिजवायचे नाही, फक्त चार पाच माणसांना जेवू घाला. मामा म्हणाले, बाबा रे, तुझा कायदा असा आहे तर आमचा प्रसाद करणे राहिले. तू जा, तू सरकारी अंमलदार माणूस. फौजदार व हवालदार कचेरीत गेले. फौजदार आपल्या खुर्चीवर बसले आणि थोड्याच वेळात त्यांची दृष्टी गेली. काहीही दिसेना. काय घोटाळा झाला ते त्यांना कळेना. त्यांची तब्येत छान होती, डोळ्यांची कधीच तक्रार नव्हती. ते चिंतातूर झाले. त्याच कचेरीत कापशीचा जाधव नावाचा एक पोलीस होता. त्याला एकूण साऱ्या प्रकाराची कल्पना आली. तो फौजदारांजवळ गेला. बाळूमामासारख्या साधू पुरुषाला धर्मकार्याला बंदी घालणे कसे अयोग्य आहे हे त्याने आपल्या साहेबाला समजवून दिले. मामांच्या कीर्तीचा परिचय करून दिला. बाळूमामांना शरण जाऊन प्रसाद करण्यावरील बंदी काढून घेतल्याशिवाय दृष्टी परत येणे शक्य नाही हे फौजदारांना कळून आले. तो पोलिसांच्या आधाराने मामांच्या जवळ आला. क्षमेची मागणी केली. मामा त्यावेळी त्याला म्हणाले, तुम्ही सरकारी नियमाप्रमाणे ड्युटी सांभाळणारे नोकर आहात. तुझे काही चुकले म्हणता येणार नाही. मामाने त्याला प्रसाद खाण्यास दिला. दोन तासात त्याला पूर्ववत स्वच्छ दिसू लागले. यामुळे सर्व पोलिसांना आनंद झाला व ही शुभवार्ता कळताच कचेरीतील वातावरणही बदलले. दर सालप्रमाणे प्रसाद करण्यास मामांना मुभा देण्यात आली. एवढेच नव्हे तर त्या फौजदारांसह बरेच पोलीस तेथे महाप्रसादाला उपस्थित राहिले. त्यांनी प्रसाद वाटायलाही मदत केली. मामांची थोरवी पोलीस खात्यात पसरली. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
देव माझा बाळूमामा.
श्री सद्गुरू बाळूमामा हे चालते बोलते देव होत. आदमापूर क्षेत्री ते समाधिस्थ झाले. आज मामांचे समाधीस्थान आदमापूर व पवित्र खांबाचे मेतके ही क्षेत्रे परमपावन क्षेत्रे बनली आहेत. लाखो भाविक मामांच्या दर्शनाने आणि कृपेने सुखी होत आहेत. आपण सर्व असेच पावन होऊया. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.